तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकजण आजचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःच्या कुटुंबासाठीच परमेश्वराकडे काही ना काहीतरी मागत असतो. तसेच अनेक प्रकारची व्रतवैकल्ये करत असतो आणि धनसंपत्ती, वैभव, पैसा, आरोग्य, सुख, समाधान मिळवण्यासाठी परमेश्वराचा नितांत धावा करतो. अशा कितीतरी व्यक्ती आहेत.
त्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणी जास्त करत असतात. अशा व्यक्ती देवा माझे भले.
भले कर, देवा माझ्या कुटुंबाला, मला आणि माझ्या मुलांना कोणाचाही दृष्ट लागू नये असेच मागणे परमेश्वराकडे मागत असतात. मित्रांनो, तर पाहूया त्या पाच कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण जीवनामध्ये लक्षात ठेवायला हव्यात. एक. आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थ असावी. कारण कुठलीही अपेक्षा ठेवून केलेली भक्ती ही फळाला येत नाही, ती फळ देत नाही. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले आणि त्यांचे आजही नाव आहे. त्यांची भक्ती ही निस्वार्थ होती आणि त्यांनी स्वतःसाठी कधीच काही मागितले नाही. तसेच त्या महान संतांनी स्वतःच्या परिवारासाठी देखील काहीच मागितले नाही. दोन. देवाचा नैवेद्याचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांना वाटूनच आपण ग्रहण केला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी पवित्र. चा प्रसाद ग्रहण केल्यामुळे अनेक जणांचे दुःख कमी व्हायला मदत होते. त्याकरिता जे कोणी उपस्थित असतील त्यांना प्रसाद मिळायलाच पाहिजे, जेणेकरून सर्वांचे दुःख कमी होतील आणि आपल्यालाही पुण्याचा वाटा मिळेल. तीन. घरातील अन्न कधीही वाया घालवू नका. कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला दोन वेळचे अन्न तरी मिळते. परंतु आपल्या अवतीभोवती असे अनेक गरीब लोक आहेत की ज्यांना दोन वेळेचे अन्न सुद्धा पण एक वेळेचे अन्न सुद्धा मिळत नाही. त्यामुळे नेहमी आपण अन्नाचा आदर केलाच पाहिजे. आपल्या घरात जर अन्न उरलेले असेल तर ते अन्न न फेकता कोणाच्या तरी मुखी गेलेले बरे. हे खूप चांगले आहे आणि त्यामुळे आपल्याला पुण्यही मिळेल आणि आत्माला शांतीही मिळेल. चार. आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो तेव्हा तेथील वातावरण हे अतिशय मनमोहक असते आणि प्रसन्न असते. कारण जिथे स्वच्छता असते तिथे परमेश्वराचा सुद्धा नेहमी वास असतो. मग ते आपले घर असो किंवा मन, दोन्हीही स्वच्छ असले पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.